मित्रांनो, जमिनीचा जसा सातबारा उपयोगाचा असतो, 8 अ चा उतारा उपयोगाचा असतो आणि फेरफार सुद्धा आपल्याला काही वेळेस उपयोगात पडते. त्याचप्रमाणे प्रॉपर्टी संदर्भात एक Property Card म्हणजे मालमत्ता पत्रक सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. पण हे मालमत्ता पत्रक कसे डाउनलोड करायचे, ऑनलाईन ते कसे मिळवायचे याची माहिती बऱ्याच लोकांना नसते. ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचे नवीन व्हिडिओज प्रॉपर्टी संदर्भातील भरपूर माहिती तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल. नमस्कार मित्रांनो, आता Property Card डाउनलोड करण्यासाठी तुम्ही गुगलमध्ये भूलेख असं टाईप केल्यानंतर एक वेबसाईट तुम्हाला समोर दिसेल. ती वेबसाईट तुम्हाला ओपन करायची. bhulekh.mahabhumi.gov.in ही सरकारची, महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. आता या वेबसाईटवर तुम्हाला सही केलेले आणि बिना सहीचे असे दोन प्रकारचे डॉक्युमेंट्स दिसतात किंवा मिळतात. सही नसलेले डॉक्युमेंट्स हे तुम्ही कुठेही शासकीय कामासाठी वापरू शकत नाही, पण जर ते डिजिटली साईन्ड असतील तर ते तुम्ही कामासाठी वापरू शकतात. इथे तुम्ही बघू शकता डिजिटली साईन्ड सातबारा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला बिना सहीचे डॉक्युमेंट फक्त बघायचे असतील तर इथे तुम्ही तुमची डिव्हिजन निवडून ते डॉक्युमेंट्स पुढे फक्त बघू शकतात, जस्ट फॉर व्ह्यू पर्पज. आता या ठिकाणी आपण डिजिटली साईन सातबारा याच्यावर क्लिक करू. मित्रांनो, हे जे पेज आलेले आहे इथे तुम्हाला लॉग इन करता येतं आणि तुमचं जर अकाउंट नसेल तर रजिस्ट्रेशन करता येतं. रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू युजर रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक केल्यानंतर ही सर्व माहिती, personal information, address information, log in information ही सर्व तुम्हाला भरायची आहे. ती भरल्यानंतर थोडक्यात इथे जे लॉग इन इन्फॉर्मेशन असेल तिथे तुम्हाला तुमचा एक युजर ID आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला परत परत हे अकाउंट लॉग इन करता येईल. आणि तसं नसेल करायचं तर या ठिकाणी दुसरा एक ऑप्शन आहे OTP based log in. इथे जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला फक्त तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, सेंड OTP button click करायचं आहे, आलेला OTP इथे एंटर करून व्हेरीफाय OTP करायचा आहे, म्हणजे तुम्हाला अकाउंटमध्ये लॉग इन करता येईल. तर आपण सध्या OTP based log in याचाच वापर करू. इथे मी मोबाईल नंबर टाकतो, सेंड OTP हे बटन क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईलवर आता एक OTP येईल. हा OTP इथे टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर असे पेज समोर येईल. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपण इथून डाउनलोड करू शकतो ते तुम्हाला इथे दिसेल. डिजिटली साईन सातबारा, डिजिटली साईन 8A म्हणजे तुमचा 8चा उतारा, त्याच्यानंतर डिजिटली साईन ई फेरफार, फेरफार असतील तर ते सुद्धा डाउनलोड करू शकतो. इथे Property Card सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो, जे आपण बघणार आहोत. यापूर्वी मी सातबारा, 8चा उतारा आणि फेरफार कसं डाउनलोड करायचे हे तिन्ही व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत. ते बघायचे असतील तर तुम्हाला या तीनही व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही ई रेकॉर्ड्स बघू शकतात. आता इथे रिचार्ज अकाउंट असे का दिलेले आहे तर मित्रांनो, ही जी ई साईन सातबारा किंवा कुठलाही एक उतारा असेल, कुठलाही Property Card असेल, ते तुम्हाला जर ई साईन असलेली कॉपी पाहिजे असेल तर त्यासाठी काही मिनिमम चार्जेस इथे घेतले जातात. जसं तुम्ही तलाठीकडे जातात, कुठलाही सातबारा मागा, कुठलाही फेरफार नोंदी मागा किंवा कुठलाही एक डॉक्युमेंट मागा जे जमिनीशी रिलेटेड आहे, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तलाठीसुद्धा काही चार्जेस घेतात. तसेच मिनिमम चार्जेस तुम्हाला या वेबसाईटवर भरायचे आहे. तर ते चार्जेस भरण्यासाठी आपल्याला हे आपलं अकाउंट रिचार्ज करावे लागेल.
इथे तुम्ही बघू शकता, आता सध्या माझ्या अकाउंटला 25 रुपयांचा बॅलन्स दिसत आहे. रिचार्ज करण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करू शकता किंवा इथे क्लिक करू शकता. हे पेज समोर येईल. या ठिकाणी तुम्हाला 15 रुपये ते 1000 रुपये यापैकी एक अमाऊंट भरायची आहे. इथे मी 200 रुपये टाकतो. आता SBI किंवा बँक ऑफ बडोदा असे दोन पेमेंट गेटवे आहेत. यापैकी एक निवडा आणि पे now button click करा. इथे I accept हा बॉक्स क्लिक करून कन्फर्म करा. मी इथे कार्डचा वापर करत आहे. इथे कार्डची सर्व डिटेल्स भरल्यानंतर हा एक कॅप्चा तुम्हाला फिल करायचा आहे आणि पे now button click करा. आता या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर बँकशी कनेक्टेड असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो इथे टाकायचा आहे आणि सबमिट OTP button click करा. आता स्क्रीनवर तुम्हाला पेमेंट सक्सेस असा मेसेज दिसेल, त्यासोबत PRN number आणि पेमेंट ID सुद्धा दिसेल. तुम्हाला जर रिसिप्ट बघायची असेल तर व्ह्यू रिसिप्ट याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कधी पेमेंट केले, काय ट्रान्झॅक्शन ID होता ते सर्व या ठिकाणी दिसेल तुम्हाला. प्रिंट करायची असेल तर तुम्ही प्रिंटही करू शकता. आता तुम्ही बघितलं तर तुमचा अकाउंट बॅलन्स तुम्हाला अपडेटेड झालेला दिसेल. Property Card डाउनलोड करण्यासाठी डिजिटली साईन Property Card यावर क्लिक करा. इथे तुम्ही दोन प्रकारे तुमची प्रॉपर्टी शोधू शकता. जर तुमच्याकडे इथे UL pin असेल तर तो तुम्ही या ठिकाणी बॉक्स टिक करून डायरेक्टली एंटर करून व्हेरीफाय करू शकता आणि तुमचे Property Card डाउनलोड करू शकता. आपल्याकडे UL pin नाही, आपल्याकडे आहे CTS number, तो या ठिकाणी तुम्हाला भरावा लागतो. जर CTS number असेल तर ही सर्व माहिती अचूक भरली जाणे गरजेचे असते. माहिती जसे विभाग कुठला आहे, त्याच्यानंतर जिल्हा कुठला आहे, कुठले कार्यालय आहे आणि गाव पेठ कुठले. इथे तुम्ही बघू शकता, माहिती भरल्यानंतर त्या गावातले Property Card डाउनलोड करण्यासाठी किती फी आकारली जाईल ती तुम्हाला स्क्रीनवर दाखवली. जसे इथे 135 रुपये सांगण्यात आलेली आहे. म्हणजे या वेबसाईटवर कुठलेही डॉक्युमेंट डाउनलोड करत असताना जे काही डॉक्युमेंटची तुम्ही डिटेल भराल, जी काही जमिनीची डिटेल भराल, ती पूर्णपणे भरल्यानंतर तुम्हाला किती फी आकारली जाईल ती दाखवली जाईल. आता इथे ओके क्लिक करा. इथे तुमचा CTS number टाका. मित्रांनो, CTS number म्हणजे सिटी सर्वे नंबर, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. खाली तोच CTS number पुन्हा सिलेक्ट करायचा आहे. त्या CTS नंबरवर झालेल्या सर्व एंट्रीज बघायच्या असतील तर ऑल एंट्री क्लिक करा अथवा लाईव्ह एंट्रीवर क्लिक करा. आपण इथे ऑल एंट्री क्लिक करणार आहोत आणि इथे डाउनलोड बटन क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं Property Card इथे आता तुम्हाला डाउनलोड झालेलं दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे Property Card अशा प्रकारे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये दाखवले जाईल, ज्यामध्ये सर्व काही माहिती दिसेल आणि त्या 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 तारखेनुसार काय काय एंट्र्या झालेल्या आहेत त्या सर्व या ठिकाणी दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमचे Property Card डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता.